नाही तर प्रसिद्ध व्हायचं म्हटलं तर काय काय करावं लागतंय. आजकाल तो social media, WhatsApp, Insta, Facebook, Twitter, अगदी यूट्यूब, सगळीकडे प्रसिद्ध व्हायला कोणा पॅन्ट फॅशन एक वापरतोय, कोण गाडी एकाची वापरतोय, कोण अजून काय व्हिडिओ टाकतोय, कोण कशा कशा व्हिडिओ टाकतोय, कोण कोणाचा आधार घेतोय, कोण सबस्क्रायबर वाढवतोय, कोण फॉलोअर्स वाढवतोय. काही ठिकाणी तर आपण गावात जाताना बघितलं, नाक्या नाक्यावर बॅनर लागतात, भाईचा वादा एकच दादा, बड्डेचे फोटो लागतात. अशा बऱ्याचशा प्रसिद्धी आपण बघितली, पण ते प्रसिद्ध आहेत का खरंच? गर्दीमध्ये एखाद्या माणसाला आपण चालताना चार चौघांना हात केला म्हणजे तो प्रसिद्ध झाला का? एका नेत्याच्या मागं शंभर दोनशे बाईक, ते पण शंभर रुपये पेट्रोलला देऊन तो नेता प्रसिद्ध झाला का? एका गावातला भाई असेल त्याच्या मागं कोण फिरणार, तो प्रसिद्ध झाला का? कॉलेजच्या घोळक्यात चार चौघांना आपल्यासोबत फिरणं, या चार मुली मागे लागणं, मग तो प्रसिद्ध झाला का? अशा बऱ्याचशा घटना आहेत. मग प्रसिद्ध कोण? हा प्रसिद्ध कोण ना हे अख्ख्या जगाला दाखवून दिलं ते म्हणजे क्रिस्टियानो रोनाल्डोने. <clears throat> Social प्रसिद्ध म्हणजे नुसतं नावाला नाही, तर सोशल मीडियावर सध्या प्रसिद्धी चालते. मग तुमच्या स्टेटसला किती जण बघतात, तुम्हाला स्टेटस किती जण ठेवतात. आपण छाती ठोकपणे सांगतो, पाचशे जणांना स्टेटस बघितला माझा. आपण बड्डेला कॉपीराईट मारतो. आणि या पठ्ठ्यानं रोनाल्डोने अख्ख्या जगाला विचार करायला लावला. त्या यूट्यूबचा सीईओ असेल कोण असेल तो पण विचार करायला पडला असेल की नक्की चाललंय काय. यूट्यूब चॅनल ओपन केला, प्रसिद्धी काय असते बघा, ते उगाचच मिळत नाही, मागून तर अजिबात मिळत नाही. त्याला कर्म तसे असावे लागतात, त्याला काम तसं असावं लागतं, तेव्हा त्याचा रिझल्ट मिळतो. त्या पठ्ठ्याने काय केलं, ख्रिस्तियानो रोनाल्डो फुटबॉलपटू, असंख्य फुटबॉलपटू होऊन गेले, असंख्य क्रिकेटर होऊन गेले, बरेचसे फिल्म स्टार होऊन गेले, स्पोर्ट्स स्टार होऊन गेले. आणि या पठ्ठ्यानं अख्ख्या जगाला दाखवलं की प्रसिद्ध काय असते, माणूस कसा असायला पाहिजे तर प्रसिद्ध होतो. यूट्यूब चॅनल ओपन केला. यूट्यूब चॅनल ओपन केल्यावर पहिल्या बावीस मिनिटात एक लाख सबस्क्रायबर. घासतात लोक यूट्यूबरला सबस्क्राईब मारला. अहो हजार सबस्क्रायबर वर्षात होत नाही, वॉच टाईम चार हजारचा होत नाही, तो मॉनिटाईज होत नाही चॅनल, कंटेंट मिळत नाहीत, शोधावे लागतात. बाबा मला follow me, share me, share करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, बोलावं लागतं तरी होत नाही. पठ्ठ्याने नुसतं <clears throat> Cristiano Ronaldo नुसतं चॅनल ओपन केला, बावीस मिनिटात एक लाख सबस्क्रायबर.
नव्वद मिनिटात दहा लाख सबस्क्रायबर, दहा लाख सबस्क्रायबर नव्वद मिनिटात, बारा तासामध्ये दहा मिलियन सबस्क्रायबर झाले. पंचवीस तासात, पहिल्या पंचवीस तासात वीस मिलियन सबस्क्रायबर आणि चव्वे पहिल्या चव्वेचाळीस तासात तीस मिलियन सबस्क्रायबर. तर यूट्यूबचा सीईओ पण झोपेतनं उठला असेल की चाललंय काय, कुठून आणतो एवढा सबस्क्रायबर. तर मित्रांनो, हे सबस्क्रायबर आहे ना असेच मिळत नाही, त्यासाठी अफाट मेहनत लागते, तेवढा फॅन फॉलोअर लागतो. तो या ronaldoने कमवले आणि अख्ख्या जगाला दाखवून दिले. तुम्ही तुमच्या खेळाप्रती असेल, तुमचा गेम असेल, तुमचं करिअर असेल, तुमचं कुठलीही फील्ड असेल, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्रामध्ये मन लावून काम केलं, मेहनत घेतली, इच्छाशक्ती प्रबळ ठेवली, त्या खेळाप्रती, त्या गेमप्रती, त्या कामाप्रती जर तुम्ही एक लॉयल राहिलात तर तुम्हाला तुमच्या सक्सेसपासून कोणीही अडवू शकत नाही आणि तुमचं सक्सेस नक्की मिळणार. हे एक ronaldoने आज यूट्यूबच्या माध्यमातून अख्ख्या जगाला दाखवून दिलं. असंख्य फुटबॉलपटू झाले, ronaldo एवढा फेमस का झाला? तर त्याचं त्याचं कर्तृत्व तसं आहे. नुसतं स्टार असून चालत नाही, तर तो स्टार एक चांगला माणूस असावा लागतो, हे ronaldoने दाखवून दिलं. त्याचं दुसरं एक उदाहरण की ताकद किती असते प्रसिद्धीमध्ये. आपला स्वभाव जर चांगला असेल तर किती स्ट्रॉंग असतो आपण, ते जग त्याची दखल घेते. हे कशी घेते? तर एका प्रेस कॉन्फरन्समध्ये ronaldoच्या समोर कोको कोला एका ब्रँडची बॉटल होती. नॉर्मल गोष्ट होती ती, आपण जनरली बघतो सगळीकडे. पण या भाईने, ronaldoने तिला साधी बाजूला काढली, ती पण नॉर्मल गोष्ट होती, चला नाही आवडली किंवा काय असेल त्याला बाजूला काढली. अशा असंख्य घटना घडतात. पण प्रसिद्धी काय असते, ते दखल कुठपर्यंत घेतली जाते एका प्रसिद्ध व्यक्तीची आणि प्रसिद्धीची, ती ronaldoने दाखवून दिली. ती बॉटल जेव्हा बाहेर काढली दुसऱ्या क्षणाला ती व्हायरल झाली आणि त्या ब्रँडचे शेअर्स धापकन खाली पडले. त्याला बोलतात प्रसिद्धी. पण ती कशा जीवावर मिळाली? तर मेहनत, चिकाटी, जिद्द, कामाप्रती प्रेम, एक लॉयलिटी, तर चांगला माणूस बनणं, याच्यामुळे त्याला प्रसिद्धी मिळाली. त्याने यूट्यूबचे सगळे रेकॉर्ड तोडले. किती? पहिल्या चोवीस चव्वेचाळीस तासात. आता बघूया पुढे तर काय कंटेंट ज्यावेळेस चालू होतील त्यावेळेस तो कि-, कुठे जाईल, किती मिलियनपर्यंत जाईल याचे काही सा-, हे सांगू शकत नाही. पण ही एक म्हणतात ना की ही एक शिकवण आहे यूट्यूबर्सना, न्यू स्पोर्ट्समन्सना, जे स्पोर्ट्समध्ये आहेत त्यांना, किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये की आपण जर मेहनत घेतली, चिकाटी घेतली, जिद्द असेल, कामाप्रती प्रेम असेल तर आपण नक्की सक्सेस गाठतो. आणि सक्सेस मागून मिळत नाही, ती प्रसिद्धी, मान सन्मान हा मागून मिळत नाही, ते कर्म आणि असे काम करावं लागतात, ते ऑटोमॅटिक मिळत जातं. या ronaldoने आजच्या या यूट्यूबच्या माध्यमातून अख्ख्या जगाला दाखवून दिलं.